मित्रांनो, स्वागत आहे आपलं स्वीटकॉर्न फार्मिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या चॅनलद्वारे आपण स्वीटकॉर्न फार्मिंग कशी करावी, खते कशी घालावीत आणि कुठले कुठले औषध मारावे याबद्दल आपण माहिती देत असतो. तर आजचा आपला जो विषय आहे तो म्हणजे मक्यामध्ये येणारा जो कुजवन रोग आहे, ज्याला आपण हिंदीमध्ये झुलसा म्हणतो, त्या रोगाबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, हा रोग एवढा जबरदस्त रोग आहे जो झाडांच्या बरोबर मधून, म्हणजे मक्याची जी ताटं असतात त्याच्याबरोबर मधून जे आहे ते एकदम झाड पूर्णपणे कुजवतं आणि कुजवून जे आहे ते झाड मधोमधून तुटून आपलं जे ताट आहे मक्याचं ते खाली पडतं. एवढा जबरदस्त रोग असतो आणि पूर्णपणे मित्रांनो ताट जे आहे ते नासलेलं असतंय. याला आपण आपल्या साध्या आणि मराठी भाषेत कुजवण म्हणतो आणि हिंदीमध्ये याला झुलसा असे म्हणतात. तर मित्रांनो, हा रोग लागल्यानंतर मक्याचं आपल्याला उत्पन्न तर सोडा, आपल्याला साधा चारासुद्धा व्यवस्थित मिळत नाही, एवढा हा जबरदस्त आणि खतरनाक रोग आहे. तर आज आपण या रोगावर उपाययोजना करण्यासाठी कुठलं औषध घ्यावं याबद्दल चर्चा करणार आहोत. मित्रांनो, मार्केटमध्ये वेगवेगळे औषधं असतात, त्यामध्ये आपल्याला दुकानात गेल्यानंतर हे औषध घ्या, ते औषध घ्या असे बरेच सजेशन असतात. पण मित्रांनो, माझा जो आत्ताचा जो चालू प्लॉट आहे त्यामध्ये मी औषध वापरलेलं आहे मित्रांनो, आणि त्याला जो प्लॉट आहे त्याला कुजवण लागलेली होती. मग दोन प्लॉट आहेत, दोन प्लॉटमधले मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे दाखवत आहे की एक प्लॉट जो आहे त्याला सक्सेसफुल रिझल्ट आला, कारण त्याला ताबडतोब बघून म्हणजे कुजवण थोड्या प्रमाणात असताना आपण त्याच्यावर जे आहे ते औषध फवारणी केली होती. आणि दुसरा जो प्लॉट आहे मित्रांनो त्यामध्ये थोडासा बघण्यात उशीर झाला आणि कुजवणीचा रोग जो आहे तो थोडासा जास्त झाला, त्यामुळे त्या त्यामध्ये आपल्याला रिझल्ट मिळाला आहे मित्रांनो, पण थोडा कमी मिळाला आहे. कारण ज्यामध्ये ज्या प्लॉटमध्ये थोडा कमी कुजवणीचा रोग होता त्यामध्ये औषध मारल्यानंतर तो एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित त्याचा रिझल्ट मिळाला आणि तो प्लॉट व्यवस्थित सुधारला मित्रांनो. पण दुसरा जो प्लॉट आहे त्याच्या बाजूलाच आहे मित्रांनो, आणि त्याला थोडंसं लक्ष लवकर गेलं नाही, त्यामुळे जे जास्त कुजलेली झाडं होती मित्रांनो ती पूर्णपणे कुजून जशीच्या तशीच पडली. आणि ज्यामध्ये जीव होता म्हणजे कुजून पूर्णपणे ताट जे मोडलेलं नव्हतं ते ताट परत उभा राहिलं. आणि आपण बघू शकता की यामध्ये ऐंशी टक्के पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के ताटं सगळे व्यवस्थित उभे आहेत आणि थोडंसं आपल्याला यामध्ये कुजवणीमध्ये वाया गेलेले दिसत आहेत मित्रांनो. तर या प्रकारे आपल्याला हे लक्षात येतंय की लवकरात लवकर ह्या असल्या रोगांवर आपल्याला उपाययोजना मित्रांनो करायला लागते. तर मित्रांनो, मी आता आपल्याला सांगणार आहे, आपण पाहिजे तर लिहून घेऊ शकता की आपल्याला त्याच्यावर काय उपचार करायचा आहे. मित्रांनो, या रोगासाठी आपल्याला मी आपल्याला औषधापेक्षा त्यामध्ये जे कंटेन वापरतात ते कंटेन सांगणार आहे. ते कंटेन आपण स्क्रीनवर बघू शकता. फॉसेटिल ए एल ऐंशी टक्के डब्ल्यू पी, कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास टक्के डब्ल्यू पी, कार्बोनडाझिम कार्बेंडाझिम बारा टक्के प्लस मेनोकाझेब त्रेसष्ट टक्के डब्ल्यू पी आणि मित्रांनो चौथा मेटालेक्सिल आठ टक्के प्लस मेनकोझेब चौसष्ट टक्के डब्ल्यू पी. हे मित्रांनो कॉन्टेंट आहेत. मग मग याचा अर्थ असा आहे की ज्या औषधावर हे कॉन्टेंट लिहिलेलं आहे मित्रांनो ते यामध्ये आपल्याला चालू शकते आणि ते मारल्यावर आपला रोग कमी येऊ शकतो मित्रांनो. पण मित्रांनो आपला हा व्हिडिओ चॅनल जो आहे तो स्वतःच्या अनुभवावर चालणारा व्हिडिओ चॅनल आहे. म्हणजे मी जे मारतो, जे औषध मी माझ्या प्लॉटमध्ये मारलेलं आहे ते औषध मित्रांनो मी आपणास दाखवणार आहे, आपणास सांगणार आहे. तर मित्रांनो त्या औषधाचं नाव आहे हेज, म्हणजे टुबिकोनाझोल दहा टक्के प्लस सल्फर जी एस टक्के डब्ल्यू जी असं ह्या औषधाचं नाव आहे. मी त्याचं फोटोसुद्धा आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवत आहे मित्रांनो. हे औषध मी या प्लॉटला मारलं होतं आणि मित्रांनो याआधी एक प्लॉट असाच झाला होता, त्यामध्ये मी मित्रांनो साफ साफ हे औषध जे आहे ते मी त्यात सोडलं होतं. तर मित्रांनो जसं आपण आळीचं औषध त्याच्या वर चोब्यामध्ये सोडतो, त्या वरच्या नवीन पानामध्ये सोडतो, तसंच मित्रांनो हे पानामध्ये सुद्धा सो सोडायचं आहे आणि वरून सुद्धा झाडाला मारायचं आहे. म्हणजे पूर्णपणे झाड ते औषधाने धुवून घ्यायचं आहे. त्यावेळेला मित्रांनो हा रोग आपल्या आटोक्यात येऊ शकतो. मित्रांनो हा रोग खूप जबरदस्त आहे आणि याला होईल तेवढ्या लवकरात लवकर आपल्याला औषधोपचार करायचे. मित्रांनो आपल्याला बरीच औषधं मार्केटमध्ये असतात, पण आपल्याला स्वस्तात स्वस्त औषध मी या यूट्यूब चॅनलद्वारे सांगत असतो, कारण शेतकरी हा मनाने श्रीमंत असतो आणि पैशाने गरीब असतो. त्यामुळे मित्रांनो मी हे आपल्याला माझे अनुभव आणि मी मारलेलं औषध आणि त्याचं रिझल्ट मी आपल्याला सांगत असतो. तर मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर यूट्यूबला चॅ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन चालू करा आणि मित्रांनो आपल्या स्वीटकॉर्न फार्मिंग करणाऱ्या शेतकऱ्यांपर्यंत मित्रांनो हे शेअर करा. धन्यवाद, thank you.